देगलूर नगर परिषदची रणधुमाळी लागलेली आहे. तर आपलं आपण जनतेचा कौल घेण्यासाठी आपण तिथे शाळेला शाळेला घेऊन जाणारे एक पालक भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
माझं नाव बालाजी बितवार.
बालाजी साहेब, मला काय म्हणायचं आहे की आता जे इलेक्शन लागलेलं आहे नगरपालिकेचं, तर तुम्हाला इथल्या नगर नगरपालिकेच्या अध्यक्षाकडून किंवा मेंबरकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहे?
अपेक्षा काय सर, जे काय आमचं वार्ड आहे, जे काही आमची गल्ली आहे, तिथं जे काही नाली वगैरे जे आहे त्याची व्यवस्थित हे व्हावं, पाण्याची वगैरे व्यवस्था व्हावी. तसं तर सगळ्या गोष्टी आमचे काय आहेत ते तर आम्ही बोललोच समजा, आमचे जे काही वार्ड मेंबर आहेत समजा त्यांना किंवा आमची अपेक्षा आहे की जे कोणी येऊ देत, फक्त आमच्या वार्डाचा विकास व्हावा. आमचे जे काही प्रश्न आहेत गोरगरिबांचे, सगळ्यात मेन म्हणजे आमचं भोगवट दोनचं एक करायचं आहे, ते पण आमची एक मागणी आहे. आम्ही त्याबद्दल पण आमची इच्छा आहे की ते पण लवकरात लवकर निर्णय लागावा वार्ड क्रमांक भोगवट दोनचं एकमध्ये करण्यासाठी. आणि नालीचं पण आमच्याकडे इकडे प्रश्न वगैरे आहेत ते पण सांगितले. तेवढेच, बाकी इच्छा काय नाही सामान्य माणसाचं तेवढंच
नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार आलेले आहेत आणि ते चारही उमेदवार चार पक्षाचे आहेत.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
त्यामध्ये आहे बी जे पी आहे, शिंदे गट शिवसेना आहे, काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी गट अजित राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आहे. तर ह्या चार पक्षातून नगराध्यक्षपदासाठी कोणाकडे जास्त कौल होतो, कोणत्या उमेदवाराला?
सर आता मला तर वाटतं की सध्या आमच्या इकडं तर राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे अजित पवार गटांचं, त्यांचंच आता कामाचं वगैरे बघतोय आम्ही, त्यांचं म, वेग वगैरे चांगला आहे. बाकी त्यांचं भेटीगाठी पण बघायलो, सगळे जनतेशी तळागाळामध्ये येऊन भेटीगाठी चालू आहेत. त्या मानानं आमचं एक म्हणणं आहे की राष्ट्रवादी जे आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्यांचं.
एस पी काय म्हणला, तळागाळाला जाऊन तुम्ही पत्रकारिता करा म्हणला आणि ते पत्रकारिता करा.
थांबा, सगळं सांगू.
इकडे जनता कमी नाही आमच्या गल्लीत. तुम्ही कारण नुसतं उगा हवा सोडली की झालं आमच्या हवा सोडली की
तुम्ही ठीक आहे या. तू तू नको.
तू नको म्हणलो.
आपल्याकडे अजून इकडे एक बंधू थांबलेले आहेत. बंधू, तुमचं नाव काय?
माझं नाव लालेश शंकर कुद्रे आहे.
अच्छा, कुत्रे साहेब, आता तुम्ही इथं म- मैसम्मा देवी मंदिर, आनंदनगर, भायगाव रोड, आनंदनगर इथले तुम्ही रहिवासी आहात.
मंदिर.
तर तुम्हाला ही जे इलेक्शन लागलेलं आहे नगरपालिकेचं, हां, तर त्या उमेदवाराकडून तुमची अपेक्षा काय असणार आहे?
आमची अपेक्षा बघा सर, आम्हाला काय सुविधा वगैरे पाहिजे, म्हणजे नालीची वगैरे सुविधा, रोड वगैरे बनवायला पाहिजे. असे तर रोड वगैरे बरेच काही झालेत हा. आमचे बालाजी रोल्यावर त्यांनी आम्हाला काय कमी केले नाहीत काही गोष्टींना, सर्व काही आम्हाला काही भेटलेले आहेत हा. तरी अजून काही आहे सुविधा काही करणार आहेत त्यांनी. अजून अजून आम्हाला अशा आता रोडा वगैरे काही बनवून देणार आहेत त्यांनी. काही असे नळाचे वगैरे काही आहेत ते पण करून देणार आहेत हा. मग बाकी तर काय नाही, एकदम ओके आहे आम्हाला सर्व काही. बरेच पाण्याचं पहिलं प्रॉब्लेम होतं, पहिलं पाणी वगैरे भेटत नव्हतं, काय नव्हतं, लई जास्त दूर जावं लागत होतं. मग आमच्या बालाजी रोल्यावर काय केले, इकडे एक बोर मारली, मग तिकडे पलीकडे एक बोर मारली, मग त्याच्यानंतर सर्व घरांना इकडे तिकडे दोन्हीकडे पण कनेक्शन.
सगळ्या घराला कनेक्शन देऊन टाकले. समजा कनेक्शन हर घरासमोर कनेक्शन दिलेले आहे. बालाजानाला कवाही कॉल करू द्या, अर्ध्या रात्री बारा वाजता कवा पण त्यांनी येतात, भेट घेत करतात, सुखदुःख विचारतात,
आम्हाला त्यांचं सपोर्ट आहे, त्यांचं बालाजी रोल्यावरचं आम्हाला भरपूर काही सपोर्ट आहे आम्हाला.
सुखदुःख विचारतात, सगळं करतात ते. अर्ध्या रात्री कवा पण कवाही कॉल केले त्यांनी उचलतात.
अर्ध्या रात्री त्यांनी आम्ही कॉल केलं का त्यांनी हजर राहतात. असं
अजून हर घर व्यवस्थेला पाणी म्हणा, काही म्हणा, अडी अडचण म्हणा, सुखदुःख म्हणा, असं सगळं काम त्यांनी बालाजाना बघतात.
पहिला नळाचा पण प्रॉब्लेम होता इकडं, पहिला नळाचं पाणी वगैरे येत नव्हतं, फक्त बोरच बोरच चालू होतं.
नळाचं होतं, पाण्याचं होतं, त्याच्यानंतर नालीचं होतं, पण हर गोष्ट पूर्ण त्यांनी आमचं जे आमच्या मनात आहे ते सगळे काम त्यांनी करतात.
एकंदरीत चार पक्ष थांबलेले आहेत अध्यक्षपदासाठी. अध्यक्ष पद पदासाठी चार पक्ष थांबलेले आहेत. त्यामध्ये शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, काँग्रेस आहे आणि बी जे पी आहे.
बी जे पी हां.
आहे ना,
तर हे अध्यक्षपदासाठी उमेदवार वरच्या लेवलला थांबलेले आहेत. तर ह्या अध्यक्षाकडून तुमची अपेक्षा काय असणार?
आमची काय सर आता अपेक्षा, आता आम्हाला तर बरंच काही आहे इकडं, त्याच्यात काय आम्हाला काय अपेक्षा काय नाही, चांगलीच आहेत त्यांनी.
काय अपेक्षा केली तर त्यांनी काम करतात,
म्हणजे कामा कामाबद्दल.
कामाबद्दल काय नाही सर, काम तर असं होतच, आमचे तर जे आहे ते आमच्याकडं आहेतच.
त्यांनी काम आमचं करतात पूर्ण.
तर या चार पक्षातून कोणा कोणाचा विजय होईल?
विजय तर आमचाच होईल, अविनाश निलमार साहेब त्यांचंच होणार विजय,
अविनाश निलमवार साहेब, बालाजी रोहिलावर मित्रमंडळ, नंतर त्यानंतर आपले त्यांचं नाव का
कोणाचा?
अविनाश साहेब निलमार त्यांचाच विजय होणार.
अविनाश अण्णा निलमवार
अध्यक्षपदासाठी त्यांचे
त्यांचा हां अध्यक्षपदासाठी त्यांनीच होणार.
त्यांना, नंतर बालाजी रोहिलावर साहेब आमचे, त्याच्यानंतर यांचं नाव काय आपलं फर्निचरवाले साहेब
तुमचं इथला नगरसेवक म्हणून कोण थांबलेलं?
इलियास भाई नगर इलिया इलियास भाई आहेत,
इलियास भाई, बालाजी रोहिलावर.
काय वाटतं, त्यांनी निवडून येतील असे आहे का अपेक्षा आहे का त्यांनी निवडून येतील?
इलियास भाई बालाजी रोहिला. हां येतील की सर, शंभर टक्के येतात.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के येते.
आमचं तर बहुमत भरपूर आहे त्याला, आम्ही एकशे एक टक्क्याने येणार, त्याने म्हणजे येणार.
कसं काय की त्यांनी कोणचं काम असं चुकीच केलं आहे, जे पाहिजे ते आम्हाला सगळं भेटलेलं आहे ना.
देगलूर शहरामध्ये बी जे पी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट शिवसेना हे चार पक्ष रा अध्यक्षपदासाठी थांबलेले आहेत. तर आपल्याला काय वाटतं, या चार जणातून कोण येईल?
आमच्या मताने बालाजी साहेब टेकाळे हे राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदासाठी ये- येईल असं आम्हाला वाटतं. घाण काय कचऱ्याचे मसले आहेत, लाईटचे मसले आहेत, नळाला पाणीचे मसले आहेत, घंटागाडीचे मसले आहेत, असे खूप सारी अडचण आहेत, ते अजून सॉल्व्ह झालेले नाही.
म्हणजेच अ, तुम्हाला असं वाटतं की नगर नगराध्यक्ष पदासाठी हे बालाजी टेकाळे यांची पत्नी सौ विजयमाला बालाजी टेकाळे यांचा विजय होईल?
हो. टेकाळे. होईल, नक्कीच होईल.
यातील श्री म्हैसम्मा देवी मंदिर, आनंद नगर, भायगाव रोड येथे आपण इथं जनतेचा कौल घेण्यासाठी आ- आलेलो आहोत. इथं आपल्यासोबत एक महिला आहे, आपण त्याच्याशी चर्चा करूया. तर एकंदरीत निवडणूक ही जे तुमच्या अ, प्रभाग क्रमांकातून जे उमेदवार थांबलेले,
सगळं करतो, सोय सगळी करतो म्हणून सांगले. पिंटू जोशी आणि प पद्मवार सावकार आणि बालाजी टेकाळे यांनी मदत करतो म्हणून आम्हाला सगळ्यांनी सूचना दिल्यात आणि त्यांनी करणार आहे ते, हे आम्हाला गॅरंटी आहे.
योगेश
एकंदरीत अ, आता चार चार पक्ष थांबलेले आहेत.
हो.
शिवसेना आहे, हं, धनुष्यबाण, त्याच्यानंतर आहे बी जे पी, त्यानंतर आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस.
हो.
ह्या चार पक्षातून अध्यक्षपदासाठी चार उमेदवार थांबलेले आहेत. तर या चार चार जणातून कोणा कोणाला अ, कल कोणाकडे कल जास्त आहे?
हे आम्हाला भरोसा आहे की पद्मवार सावकार त्यांनी जाणार आहे असं ते आम्हाला माहिती आहे.
दे देगलूर शहराच्या विकासासाठी येणाऱ्या उमेदवाराकडून विकास कामासंदर्भात आपल्या काय अपेक्षा आहे?
हो. अपेक्षा आहे रोडा करा आम्हाला, नाली ते आम्हाला काय बी असं सोय करून देणार आम्हाला, हेच आमची.